लांबचा पल्ला आहे. सकाळी 4:45 ला ते 5:50 पर्यंत पालखी.
परमिशन लागते. Happy birthday to you वहिनी, happy birthday to you वहिनी.
80 वर्षाच्या आईने जे काय शाळेच्या डोळ्यात हसू आले म्हणतात.
अमर बडवी माऊली, आपलं नाव काय सर? बंटी. बंटी माऊली. सकाळ भावांनो, आजचा दिवस 6वा. आज निघालोय पालखी बरोबरच. माऊली साईराम साईराम. आता हॉल्टवर जाऊ नाश्त्याच्या.
तुझी द्यायला माझी होती कमरेची, म्हणजे ही काय कमरेची जावं एवढा 82 वर्ष आईला द्यायची. म्हणजे आईला म्हणालो, माझं मन नाही करणार. म्हटलं बाबांची उच्च दिशा आणि तिच्या गळ्यात घातली आईच्या, आणि तिला एवढं बरं का वाटलं ना, म्हणायला आम्हाला एवढं बरं वाटलं की ती 82 वर्षाच्या आईने तिच्या गळ्यात शाल घातल्या, डोळ्यात हसू आले. म्हणतात माऊली तुम्ही घरात आलाच आमच्याकडे, मला काय वेगळं चैतन्य निर्माण होतं आहे. आणि तुमची माझी गाठभेट काय, माझ्यावर फोटो काढले तिने. आणि सेकंड टाइमला मी परत भेटायला गेलो आणि भेटायला गेल्याच्या अगोदर म्हटलं बाकीच्या माऊली काय करू, नाही नाही म्हणजे 4,500-5,000 रुपयाची सगळ्यांना 500, 1000, 2,000 पटापट काढले आणि आईच्या हातात ठेवले. माझ्याजवळ बसले, आम्ही एकत्र बसलो. आणि नंतर पुढच्या वेळी मला कडधान्य घेऊन जातो धान्य. आता सेकंड टाइम भेटायला गेलो तर ते देह सोडलं.
हा मग तुम्ही तो फोटो
मला एवढं फिलिंग झालं, एवढी अशी बारीक पण माऊली मानण्यासारखी सेवा माऊली खूप चांगली.
मित्रांनो कशात सर्व, आज आम्ही तर आज सर आज आपला मित्र सागर याच्या क्रशचा वाढदिवस आहे. तर आम्ही आज या शॉपमधून, आपल्याच माऊलींचं शॉप आहे, साई भक्त आहेत आपले दादा, आणि त्यांच्या शॉपमधून आपण आज केक घेतलाय. तर आज बड्डे करणार आहे, कसं वाटतंय सागर? लाजू नको, लाजू नको, खरं खरं सांग कसं वाटतंय? तर चला सागरचा बड्डे करू. शिवम तुम्ही काय म्हणताय?
आता क्रश आहे म्हटल्यावर तर थोडा सेलिब्रेशन झालाच पाहिजे.
बरोबर.
आता आम्ही केक घेतलाय, तर केक घेऊन आता इथनं जाऊ आम्ही हॉल्टवर आणि हॉल्टवरती एकदम खतरनाक पद्धतीने सेलिब्रेट करू.
गाणी वगैरे लावा.
भावाच्या क्रशचा बर्थडे म्हणजे सेलिब्रेट झालाच पाहिजे.
सागर, सागर तेरे खुशी का एहसास? चला आपण जाऊया आणि बर्थडे सेलिब्रेट करूया.
आणि आमचे साईराम दमलेत.
अरे साईराम आपल्यापासून शहापूर पासून आपल्या सोबत चालतायत आणि आता थकलेत, भरपूर थकले. आता त्यांनी दूध वगैरे पिलंय, बिस्किट वगैरे खाल्लंय. आता आता जाऊया.
आधीपासून होते ते, पण शहापूरमध्ये ते थांबले होते.
शहापूरच्या
शहापूर ऍक्च्युली आहे ना, ते मुंबईच्या थोडासा किती 10-20 किलोमीटर्सच्या नंतर आम्हाला जॉईन झाले आणि मागच्या हॉल्टला ते थांबले होते.
तर त्यांची स्टोरी सांगतो मी. मागच्या हॉटला थांबले आणि ते तिथेच झोपून गेले आणि आम्ही निघून आलो. तर निघून आलो नेक्स्ट हॉटला, तर दुसऱ्या रात्री. आणि आज सकाळी आम्ही जेव्हा चालायला निघालो तेव्हा हे आम्हाला दिसले. तर बघा श्वान किती सुंदर आहे. पालखीला प्रत्येक पालखीत एक ना एक श्वान असतोच.
नक्की नाही बाबा, अंदाज नक्की श्वान मिळतो आणि तो आपल्याला घेऊन चालतो. ही गोष्ट म्हणजे जेवढी सांग बोलण्या इतपत आहे तेवढी म्हणजे आम्ही अनुभवतो. तर चला आपण आता केक कटिंगला डायरेक्ट भेटूया.
परमिशन लागते बाय,
मित्रांनो, आपल्या भाऊचा बर्थडे आपण इथेच करायचं ठरवलं. आता आपले सगळे बंधू वगैरे सगळे भेटलेत आपल्या इथे. तर चलो, राहुलचा नाही, वहिनीचा बर्थडे. तर चला आपण बर्थडे सेलिब्रेट करूया.
चला चला सुरू करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you वहिनी, happy birthday to you वहिनी, happy birthday to you, happy birthday to you.
वाढदिवस आमच्या वहिनीचा, चला जाऊया शुभेच्छा द्यायला. वाढदिवस आमच्या वहिनीचा, चला जाऊया शुभेच्छा द्यायला. आज वाढदिवस आहे आमच्या सागर दादाच्या बायकोचा, वाढदिवसाच्या शुभेच्छा वहिनी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Thank you.
वहिनी.
काढतोय व्हिडिओ. अरे थांब ना.
श्वान दमलेला आपल्या आणि आणलाय त्याला. हा तुझा पंटर आणलाय त्यांनी. सो आपल्या पालखीत अशी ना म्हणजे पूर्ण रस्त्याला जिथून स्टार्ट होतो हॉल्ट तिथून एंड होईपर्यंत पाणी द्यायला येत असतात आपले सेवेकरी, आपले अमर बडवी माऊली. आपलं नाव काय सर?
बंटी.
बंटी माऊली. हे निस्वार्थ सेवा सेवा करत असतात, आपली पाणी वाटायला येत असतात. सायराम माऊली. राम. काय शेट शेट बघ किती गाड्या घेतो. सायराम.
बाबा मामा डेंजर काम यांचा. पोचलो आम्ही आमच्या हॉल्टला. ते आजदे आणि आमची पालखी एकत्र आहे, ते आजदेवाल्यांची आणि इथे आमची तुळशी माऊली, माऊलींचे पुत्र आकाश. ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाय सर्व त्याचे.
माझ्या समाधीची पायरी जो चढेल,
दुःख हे हरेल सर्व त्याचे.
तरी हे शरीर गेलो मी टाकून,
तरी मी धावेन भक्तांसाठी.
नवसा समाधी पावेल समाधी.
धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई.
नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य.
नित्य घ्या प्रचिती अनुभवे.
शरण मज आला आणि वाया गेला.
दाखवा दाखवा ऐसा कोणी,
जो जो मज भजे जैसा जैसा भावे,
तैसा तैसा पावे मीही त्यासी.
तुमचा मी भार वाहिना सर्वता.
नव्हे अन्यथा वचन माझे.
जाणा येते आहे सहाय्य सर्वांस.
मागे जे जे त्यास ते ते लाभे.
माझा जो झाला काया वाचा मनी,
तयाचा मिरुनी सर्व काल.
साई म्हणे तोची तोची झाला धन्य.
झाला जो अनन्य माझ्या पायी, झाला जो अनन्य साई पायी, झाला जो अनन्य माझ्या पायी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भोळ्या शंभूची ग.
काय भोळ्या शंभूची का?
भोळ्या
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. 4:45ला पालखी निघणार आहे. ओम साईराम माऊली. सगळ्या माऊलींना कळवण्यात येत आहे की लांबचा पल्ला आहे. सकाळी 4:45ला ते 5:50 पर्यंत पालखी निघणार आहे. सर्व माऊलींनी लवकरात लवकर उठावे. ओम साईराम. Good night, sweet dream.